Audio Jungle.
नमस्ते. आज मी chicken fry करते, पण ते वेगळ्या पद्धतीने करायचं आहे मला chicken fry. नाही त्या तेलामध्ये तळायचं नाही की तव्यावरती पण नाही. तुम्हाला नंतर दाखवते. आता मी पहिलं ह्याला साहित्य काय आहे ते दाखवते तुम्हाला. एक चमचा लाल तिखट, हळद, दही, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडं बटर बटर घेतलं आहे एक चमचा, आणि लिंबू. आता हे सगळं आपण ह्याला चोळून घ्यायचं आणि कशामध्ये फ्राय करायचं आहे ते तुम्हाला दाखवते. आता आपण चिकन चांगलं मुरून घेतलं आहे. आता आपण हे ना एअर फ्रायरमध्ये करणार आहोत. त्याच्याने तेल पण जास्त लागत नाही आणि कुरकुरीत पण होईल. छान लागतं हे चिकन. पहिलाच टाईम आम्ही करतोय हा. आता हे चिकन मी ह्याच्यामध्ये टाकते. चांगलं असं लावून घ्यायचं. हे अर्धा किलो थोडं कमी आहे चिकन. आता आपण ह्याला चालू केलेलं आहे. आमचा पहिलाच टाईम आहे तर आम्हाला मिक्स कळत नाही, तरी पण अंदाजेने आम्ही करतो. आता वीस मिनटं ठेवले. आता आपलं चिकन छान फ्राय झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते कसं शिजलंय ते. हे तंदूरसारखं आहे बघा. हे बघा किती छान शिजलंय. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. वीस मिनटं आपण फ्राय करून घेतलेलं आहे. थोडंसं लिंबू पिळूया आपण. आता तुम्ही तीस मिनटंसुद्धा ठेवू शकता. वरती थोडी कोथिंबीर. आता एअर फ्रायमधलं चिकन आवडलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.